Hello guys, good afternoon. तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि इथं चाललाय पाऊस, एवढा पाऊस पडतोय सकाळपासून काय माहिती. आणि आमच्याकडे लाईट काय बोलायचं, लाईटीसाठी काय बोलू मी. आणि अथर्व भाई काय चाललाय? अय काय हे? अरे अच्छा हा, ते माशांचा सोडूनच द्या. आणि इथं अरे चार्ली भाई, चला करा.
Guys good morning.
<laughs>
किती वाजलेत बघा.
1 वाजून 3 मिनिटं. बाबू
वरती.
वरती. गाईज बाबू हाय हाय कर, हाय कर. फेवरेट टी शर्ट घातलीस ना आज?
मग हा हा.
इकडे बघा काय, डायरेक्ट टेबलच्या खाली. बाबू बाबू काकी काकी गाईज आमची काकीला लागतं, काय करायला ताई? ओय ओय
काय पाऊस व्हिडिओ बघताय ना का?
गाईज, काय करताय यांचा? बाबूश्री जेवतात. ओय.
त्याला भूक लागल्या ना.
गाईज, आमची काकी लाजतं का तर बोलतं रोज नवीन साड्या लावल्या घे. मग आता एकच कालच कपडा असतात रोज रोज. आम्ही काय करायचं मग? चला. घे, चल घे.
सांगते तू पडला तर मी उचलणार नाही. पडला तुला मी उचलणार नाही तुला.
ए, आहे का काय? आहे का? ए ए गाईज, हे बघा काय चाललंय. आणि हो पाऊस जो की थांबतच नाही अजून. <laughs> बोल.
मी का काकीला तर नुसतं व्लॉग मध्ये हसायलाच येते, दुसरं काय नाही काकीला यात.
आणि बाबू बघा, बाबू. मला माहितीये का चिकू कोण आहे? कोण आहे?
चिकू, ए चिकू, चिकू.
कॅक काय कॅक? अरे काय दुसरा चिकू आला.
तो चिकू नाही,
नाही तो नाही कुठला बोल.
आवाकाडो आहे का?
आवाकाडो आवाकाडो.
नाही गाईज, चिकू आमचा बाबू आहे. ओके.
फक्त त्याला मी चिकू बोलते, दुसरं कोणी चिकू त्याला बोलत नाही.
बाकी सगळी बाबू बोलतात त्याला.
हा, बाबू, पार्थ, एक्सेट्रा एक्सेट्रा. फक्त त्याची मम्माच त्याला चिकू बोलते.
ओके गाईज.
कारण की ते कॉपी केले विराट कोहलीचा म्हणून.
मला तर माहिती पण नव्हता गाईस विराट कोहलीचं नाव चिकू आहे.
आता त्या दिवशी समजला.
Fan of Virat Kohli.
I am also.
I am Hardik Pandya and Rohit Sharma.
नाही, मी आहे.
ए, भैया.
ओके गाईज.
मुंबई इंडियन्स.
ठीक आहे गाईज, इथं भांडणं होते, चला बाय. तिथं मस्त हवा येते एकदम भारी. बघूया.
ये.
आता बघ.
हा, इधर अथर्व.
तर मग त्या दिवशीच्या ब्लॉग मध्ये आले त्यामुळे मला
अथर्व फेमस झाला डायरेक्ट. ओपी अथर्व का काय?
चला गाईज, चला बाय. गाईज, पाऊस काय थांबाचं नाव घेत नाही, हे बघू शकता एवढा पडतोय. किती पाऊस.
आणि इकडे चार्ली. ते बघा काय झालं. हा. काय काय बोलशील याच्यावर? आता आता मोठी मम्मी. गाईज, तुम्हाला जर आमचा व्लॉग आवडला असेल तर like, comment, share and subscribe. Good night guys, sweet dreams, take care, bye bye guys, bye.